हॅलो मित्रांनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे एक खूपच सोपी, स्वादिष्ट आणि चविष्ट रेसिपी, ज्याच्यात आहे मशरूम्स, गार्लिक आणि हर्ब्स. गार्लिक मशरूम्स खूपच लवकर लंच आणि डिनरमध्ये बनवू शकतो, खास करून जेव्हा मशरूम्स तुमच्या घरात उपलब्ध असतील. मशरूममध्ये खूपच कमी कॅलरी असते आणि व्हॅल्युएबल न्यूट्रिएंट्स जास्त, जसं की प्रोटीन्स, एन्झाईम्स आणि व्हायटमिन डी. गार्लिक मशरूम बनवण्यासाठी लागणार मशरूम्स, स्प्रिंग अनियन, लसूण, हिरव्या मिरच्या, मिक्स्ड हर्ब्स, मिरपूड, मीठ, butter, tomato puree, fresh herbs आणि क्रीम. बटर घेणार. सुरुवातीला ह्याच्यातनं मी 2 टीस्पून बटर घेणार. ह्याला गरम तव्यावर ठेवून मेल्ट करून घेणार. आता मी ह्यात स्प्रिंग अनियन्स टाकणार आणि मग लसूण, त्यानंतर मी मिरची टाकणार, हिरवी मिरची, आणि या सगळ्यांना बरोबर मिसळणार. आणि ह्याला असं मिसळावं लागणार जोपर्यंत लसूण लाईट ब्राऊन नाही होत. आता मी ह्याच्यात मशरूम टाकणार. याला बरोबर हलवून घ्या जोपर्यंत बटर ह्याच्यामध्ये मिसळून नाही जात. खूपच चांगला सुगंध येतोय मला मशरूम्सचा, लसणाचा, तोंडात पाणी येतंय. आता ह्याच्यानंतर मी ॲड करणार tomato puree, 2 tablespoon tomato puree. आता टाकते 2 टेबलस्पून क्रीम. हलवून घेऊया, ह्याला बरोबर मिसळून घेऊया. आणि शेवटी थोडंसं मीठ आणि मग सगळ्याला एकत्र मिसळून घेऊया. आणि शेवटी ह्याच्यात मी फ्रेश हर्ब्स मिळवणार.
गार्लिक मशरूम तयार आहे. तुम्ही याला ब्रेड टोस्ट बरोबर सर्व्ह करू शकतात. ही रेसिपी इतकी व्हर्सेटाईल आहे की मशरूमच्या ऐवजी तुम्ही टाकू शकतात बेबी कॉर्न आणि क्वांटिटी जास्ती पण करू शकतो आणि कमी पण. I hope तुम्हाला हे डिश बनवताना तेवढीच मजा आली असेल जेवढी मला आली.